ज्येष्ठ अमावस्या पितरांना समर्पित अशी ही अतिशय महत्त्वाची अमावस्या आहे. ज्येष्ठ अमावस्येचे बघा खूप महत्त्व आहे. तर यंदा बघा ही ज्येष्ठ अमावस्या बुधवारी 25 जुलैला आहे, म्हणजे आता उद्या परवाच आहे. तर या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिले गरजू लोकांना मदत करायची आहे. बघा ही अमावस्या तिथी ना ही पितरांना समर्पित असते, तर त्यामुळे आपण जर कोणाला काही दानधर्म केला तर आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात. यथाशक्ती दान करा आणि दान करताना ना त्या समोरच्या व्यक्तीला ज्याला आपण दान करतोय त्याला ज्या गोष्टीची गरज असेल तर ती दान करा. उगाचच कोणाला पण दान करू नका. आपण ना एक तर दान केल्यानंतर ती वस्तू ते टाकून देतील. म्हणजे दान हे सत्पात्री झालं पाहिजे. दान हे कोणाला पण केल्यामुळे म्हणजे समजा त्या व्यक्तीला त्याचा काही उपयोग नसेल तर त्या दानाचं फळ आपल्याला मिळत नाही. दान केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि सदैव आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदून राहते. तर त्यामुळे बघा या ज्येष्ठ अमावस्येचं खूप महत्त्व आहे. या दिवशी काय करायचं काय करू नये हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा दिवस हा शुभ असतो, विशिष्ट असतो, त्या दिवसाचं जितकं महत्त्व असतं त्याच दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर मग आपल्याला त्या चुकांचं जे वाईट परिणाम आहे ते भोगावे लागतात. तर यावेळेस ज्येष्ठ अमावस्या 25 जूनला आहे. अमावस्या प्रारंभ हा 24 जूनला संध्याकाळी 7 वाजता होणार आहे आणि अमावस्या समाप्ती 25 जूनला दुपारी 4 वाजून 2 मिनिटांनी होणार आहे. म्हणून आपल्याला अमावास्येचे जे काही उपाय वगैरे अमावस्या तिथी ही 25 तारखेला साजरी करायची आहे बुधवारी. ठीक आहे. आता ज्येष्ठ अमावस्येला काय केलं गेलं पाहिजे, तर या अमावस्येचं खरंच खूप महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला बघा सकाळी अंघोळ वगैरे झाल्यानंतर आपले जे पित्र आहे त्यांच्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसून सुद्धा तुम्ही नमस्कार करून पितरांचं स्मरण करा किंवा दक्षिण दिशेला तुम्हाला नमस्कार करून पितरांचं स्मरण करायचं आहे. पित्र म्हणजे आपल्या वरच्या ज्या 3 ते 4 पिढ्या असतात त्याच्यातले जे लोक आज आपल्यामध्ये नाहीये तर त्यांना आपण पित्र म्हणत असतो. तर पितरांच्या नावाने तुम्हाला दान करायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे. गरजू लोकांना तुम्ही काही पण कपडे, धान्य, अन्न, वस्त्र काहीही दान करू शकतात, पण यथाशक्तीने आणि मनापासून करा. यानंतर बघा पितरांच्या स्मरणार्थ तुम्ही जे काही दान देणार आहे तर त्याच्यावर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे आणि मग दान करायचं आहे. ठीक आहे. यानंतर ज्येष्ठ अमावस्येला संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा तेलाचा दिवा लावायचा आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जर दिवा लावला तर तुमच्या आयुष्यातले कष्ट, समस्या, अडचणी या कमी होत असतात. तर त्यामुळे तुम्हाला न विसरता अमावस्या तिथींना तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ते दिवा लावत जा, कारण पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा सुद्धा वास असतो. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येला आपल्याला संध्याकाळी दक्षिण दिशेला सुद्धा दिवा लावायचा आहे. याचा पण व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत येईल की कसा कुठे लावायचा आहे. ठीक आहे. यानंतर अमावस्या तिथीला पीठ जे आहे ते दान करणं खूप शुभ मानलं जातं. मग तुम्ही पीठ किंवा मीठ, ठीक आहे, पीठ मग तुम्ही गव्हाचं वगैरे पीठ जे आहे तर ते दान करा, साखरेचं तुम्ही दान करू शकता.
तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बघा, आता आमच्या इथे जे गंगा आहे नाशिकला <coughs> सॉरी, त्या ठिकाणी बरेचसे लोक अमावास्येच्या दिवशी दीपदान करत असतात, म्हणजे गंगेमध्ये दिवे अर्पण करत असतात पितरांच्या स्मरणार्थ. ते पित्र आपल्यावर प्रसन्न व्हावे, पितरांनी म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रकाश येतो, आपल्या जीवनातल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होतात. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला हे अमावास्या जी आहे तर ती साजरी करायची. दुसरी गोष्ट म्हणजे या ज्येष्ठ अमावास्येला काय करू नये, कुठल्या चुका टाळल्या पाहिजे. तर अमावास्या तिथीला बघा आपल्याला संयम ठेवायचा आहे. या दिवशी चुकून सुद्धा मोठ्यांच्या घरातील मोठ्या लोकांचा, आई वडिलांचा, घरातील स्त्रीचा अपमान करू नका. घरामध्ये शिवीगाळ, भांडण तंटे अशा काही गोष्टी होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि अजून त्यापेक्षाही महत्त्वाचं, अमावास्या तिथीला घरामध्ये मांसाहार, मद्यपान अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे तुमच्या दारा. कारण काय आहे बघा, एका साईडला आपण सगळं सेवा वगैरे करतो आणि घरातला माणूस किंवा शक्यतो असंच असतं की स्त्री व्रत वगैरे करते पण घरातले इतर बाकीचे जे आहे ते नियम कधी कधी पाळत नाही. तर तुम्ही पण लक्षात घ्या की याचा वाईट परिणाम कुठे ना कुठे त्या पुरुषांना सुद्धा भोगावा लागतो. म्हणून अमावास्येला शक्यतो घरामध्ये मांसाहार वगैरे होणार नाही त्याचा आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर समजा अमावास्या तिथीला तुमच्या दारामध्ये कोणीही आलं तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊ नका देऊ. कारण बघा, मी म्हणत नाही की आलेल्या प्रत्येकाला तुम्ही अगदी भरमसाठ द्या, पाणी द्या, घरामध्ये काही पोळी भाजी असेल ते द्या, काही द्या, तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जे शक्य असेल ते. किंवा बघा कधी कधी आजकाल मागणारे लोक पण खूप ते काही पण मागत असतात त्यांच्या मनाप्रमाणे, काही दिलं तर ते आपला कधी कधी अपमान, नाही मला हे नको असं पण मग त्यांच्याशी तुम्ही व्यवस्थित वागा की ठीक आहे, माझ्या यथाशक्तीने मी हे देऊ शकते, याचा तुम्ही स्वीकार करा, नाही तर ठीक आहे, पण उगाचच त्यांना काहीतरी अगदी अपमानास्पद बोलू नका, हकलून दारासमोरून लावू नका. कारण आपल्या दारामध्ये येणारा माणूस अतिथी देवो भव हा देवाप्रमाणे असतो. त्याचा जर आपण अपमान केला तर आपण केलेल्या कुठल्याही सेवांचं, उपायांचं आपल्याला काहीही फळ मिळत नाही. म्हणून या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. यासोबतच या अमावास्येला तुम्ही बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं दान करायचं आहे, दानामुळे आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते. यासोबतच बघा या अमावास्या तिथीला तुम्हाला म्हणजे दुपारी 12 वाजता, ठीक आहे, ठीक दुपारी 12 वाजता तुम्हाला दही भाताची वाटी ठेवायची आहे. हा उपाय मी खूपदा सांगितला आहे. तुम्हाला मीठ नसलेला भात शिजवायचा आहे वाटीवर, त्यामध्ये थोडंसं दही टाकायचं आहे आणि ते तुम्हाला घराच्या, तुम्ही बघा एखाद्या खिडकीमध्ये ठेवा किंवा थोडा वेळ तुम्हाला घराच्या मध्यभागी ठेवायचं आहे. मध्यभागी म्हणजे अगदी मोजून मापून मी म्हणत नाही, तो साधारणतः तुमच्या घराचा मधला भाग कुठला आहे हे तुम्हाला लक्षात येतं. तिथे तुम्हाला ही वाटी 5 मिनिटं ठेवायची आहे, त्यावर काळे तीळ टाकायचे आहे, पाणी फिरवायचं आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर ती वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या खिडकीमध्ये, टेरेसमध्ये किंवा तुमच्या इथे वरती गच्ची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. मग ते नंतर कावळे खातील, कोणीही खाईल, त्याच्याशी म्हणजे असं नाही की यालाच खायला द्या की त्यालाच खायला द्या, ठीक आहे. पितरांची आठवण म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि ठीक दुपारी 12 वाजता करायचा आहे. आपण जो भात शिजवू त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही.
मूलबाळ न होणं, कर्ज फेडलं न जाणं, घरामध्ये सततचं आजारपण, घरामध्ये अशांतता, भांडणं, कटकटी, नवरा बायकोचे भांडणं यासारख्या समस्या का येतात? जर पितृदोष लागलेला असेल, पितरांची सेवा आपण विसरत असू तर त्यामुळे येतात. तर हे जे तुम्ही उपाय केले तर यामुळे काय होतं, तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येत नाही. जे काही तुमच्या आयुष्यामध्ये बघा दुःख चालले असेल, बऱ्याचशा घरांमध्ये बघा असं असतं की अमावास्या तिथीलाच भांडणं होतात, कोणाकडे पौर्णिमेला भांडणं होतात. तर याच काही चुका आपल्याकडून झालेल्या असतात, तर त्यामुळे ते दोष आपल्याला लागले असतात, म्हणून हे होतं. तुम्ही थोडंसं स्वतः तुमच्या घरामध्ये काय होतं काय नाही याचं तुम्ही थोडंसं ऑब्झर्व करा. म्हणजे कधी कधी असं असतं ना की अगदी सगळं व्यवस्थित चालू आहे, पण क्षणात एका क्षणामध्ये माहीत नाही घरामध्ये भांडण व्हायला लागतं. म्हणजे गोष्ट अगदी क्षुल्लक असते, पण भांडण म्हणजे ते भांडण एवढं मोठं होतं की आपण सुद्धा विचार करतो की एवढं काय झालं. तर याच काही गोष्टी असतात, काही चुका आपल्याकडून होऊन जातात. आपण काय करतो, इतरांना दोष देतो की याची नजर लागली असेल, त्याची नजर लागली असेल, पण आपल्याकडून काय चुका होतात याचा पण आपण एकदा विचार केला पाहिजे. सांगायचं म्हणजे थोडक्यात अमावास्या तिथी ही पितरांना सुद्धा समर्पित असते, तर त्यामुळे न विसरता जमतील ते छोटे छोटे उपाय बघा. या उपायांना काहीही वेळ लागत नाही. दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली, त्यानंतर दक्षिण दिशेला वात करून दिवा लावायचा आहे, त्यानंतर दही भाताचा उपाय करायचा आहे, दान करायचं आहे गरजूंना. असे छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो. दान करायचं म्हणजे बघा, तुम्ही जॉबला चालले, कोणी तुम्ही ट्रेनने जाताय, बसने जाताय, कोणी मागायला आलं त्याला 5 रुपये देऊन द्या, झालं दान. हे यथाशक्ती दान झालं आणि तो माणूस पण त्याच्याने त्या छोट्याशा दानाने खुश होतो. तर बघा, या गोष्टी पाहायला गेल्या अगदी सोप्या आहे आणि ह्या सोप्या सोप्या गोष्टी जर आपण केल्या तर खरंच आपल्या आयुष्यातला त्रास कमी होण्यासाठी त्याची मदत होते. तर ही ज्येष्ठ अमावास्येची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.